नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी गौरी तुमची सखी आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. रोज सकाळी सगळ्या गृहिणींना पडणारा प्रश्न म्हणजे नाश्त्यासाठी काय बनवायचं, आणि म्हणूनच मी घेऊन आले या नाश्त्यासाठी बनणारा अतिशय झटपट आणि आरोग्यदायी पदार्थ. न वेळ घालवता पटकन सुरू करूयात. इथे आपल्याला 1.5 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून झालं की थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. चांगलं फेटून घ्यायचं, गुठल्या राहायला नाही पाहिजेत. पुन्हा थोडं पाणी घालून घेते, फेटून घेऊयात. सोपी रेसिपी आहे, कोणीही सहज बनवू शकेल आणि साहित्य सुद्धा खूप कमी लागतं. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता एकही गुठली पिठामध्ये राहिलेली नाही आणि पिठाची ही कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता यावर झाकण घालून आपण एक 10 मिनिटांसाठी बाजूला करून ठेवूयात आणि तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊयात. इथे मी एका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. जिरं आणि मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालायची आहेत 7 ते 8 कढीपत्त्याची पाने. याच सोबत यामध्ये घालायची आहे कट केलेली हिरवी मिरची. मिरची बारीक कट करून घ्यायची आहे. हलवून घेऊयात. गॅस स्लो ठेवायचा आहे. एकाच मिनिटभर परतल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा. कांदा 50% फ्राय करून झाला की यामध्ये आपल्याला आलं टाकून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा इंच आलं बारीक ठेचून घेतलेलं आहे. कांद्यासोबत आलं सुद्धा फ्राय करून घेऊयात. इथे आपला कांदा फ्राय करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. इथे मी मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटो सुद्धा छान असा फ्राय करून घ्यायचा. टोमॅटो मिनिटभर फ्राय करून झाला की यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा हळद आणि त्याचसोबत टाकायचा आहे अर्धा चमचा मिरची पावडर. हलवून घेऊयात. थोडं हलवल्यानंतर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता नाश्ता बनवून घेऊयात. आता आपण मगाशी ठेवलेलं पीठ घेऊयात. इथे पीठ आपल्याला थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी इथे थोडं पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून पॅनवर टाकल्यानंतर ते पसरलं गेलं पाहिजे. आता पीठ परफेक्ट तयार झालंय. आपण यामध्ये आपलं तयार केलेलं मिश्रण टाकून घेऊयात. अतिशय सोपी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा. यामध्ये अजून काही व्हेजिटेबल्स तुम्हाला ऍड करायचे असतील तर ते सुद्धा करू शकता. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हलवून घ्यायचंय, कोथिंबीर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. आपलं पीठ आता छान असं तयार झालेलं आहे. मी एक पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. पॅन गरम झालं की याला सर्व बाजूने आपण तेल लावून घ्यायचंय. आता यावर आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते घालायचंय. सर्व बाजूने पसरवून घ्यायचं. तुम्ही याला गव्हाच्या पिठाचे धिरडे सुद्धा म्हणू शकता. मी इथे जाडच बनवत आहे. तुम्हाला थोडं पातळ पाहिजे असेल तर अजून थोडं पाणी घालून तुम्ही पातळ सुद्धा बनवू शकता. पीठ पातळ असेल तर धिरड्यांना छान जाळी सुद्धा पडते. वरून थोडं तेल सोडून घ्यायचंय. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि 2 मिनिटांनी आपण हे उलटून घ्यायचंय. परफेक्ट. आता असंच गॅस मध्यम आचेवर ठेवून दोन्ही बाजूने व्यवस्थित असं खरपूस शेकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने हलक्या हाताने थोडं थोडं प्रेस करायचं आहे आणि शेकून घ्यायचं आहे. म्हणजे धिरडे आतून सुद्धा व्यवस्थित असे शेकले जातात, कच्चे राहत नाहीत. आता आपलं हे दोन्ही बाजूने व्यवस्थित असं शेकून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि याच प्रकारे सगळे धिरडे आपण बनवून घ्यायचे आहेत. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.